तेलंगणा राज्यातील आदिलाबाद या लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक 13 मे रोजी मतदान होणार आहे. त्यानिमित्त या लोकसभा मतदारसंघाला यवतमाळ जिल्ह्यातील काही भागात मद्यविक्रीस बंदी राहणार आहे. आदिलाबाद लोकसभा मतदारसंघासाठी 13 मे रोजी मतदान होत आहे. त्यानिमित्त तेलंगणा राज्यात सीमेपासून यवतमाळ जिल्ह्यातील 5 किलोमीटर क्षेत्रातील सर्व प्रकारच्या मद्यविक्री अनुज्ञप्त्या मद्यविक्रीसाठी दिनांक 11 मे रोजी सायंकाळी 6 वाजतापासून तर दिनांक 13 मे रोजी मतदान प्रक्रिया संपेपर्यंत बंद राहतील.
निवडणूक आयोगाच्या इन्स्ट्रक्शनप्रमाणे ज्या ज्या बॉर्डर एरियाच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा निवडणूक असतात तेव्हा आपण त्या ठिकाणी ड्राय डे ते त्या एरियामध्ये डिक्लेअर करतो. तसेच आपल्याकडे आदिलाबाद जिल्ह्याचे लगत असलेले जे आपले दोन विधानसभा मतदारसंघ आहेत, वणी आणि आर्णी, तिकडचे बॉर्डर एरियाचे सर्वचे सर्व जे लिकरचे शॉप्स आहेत ते आपण या 3 दिवसासाठी बंद ठेवण्याचे आदेश दिलेले आहेत. आणि त्याच्यासोबत एक्साईज डिपार्टमेंटचे सर्व अधिकारी आहेत, त्यांनी त्यांच्या लेवलला पथक तयार केलेलं आहे आणि ते त्या ठिकाणी हे मद्य विक्रीवर जे आपण बंदी आणलेली आहे त्याच्या सर्व ठिकाणी काटकोरपणे पालन होतं याची खात्री करण्याची जबाबदारी त्यांची राहणार आहे.